101001चा मानकरी ते आता पाहू. त्यात काही पैरे तुम्हाला दाखवतो. बैल पण बरेच टॉपचे आता येत आहेत, आलेले आहेत. ही आहे आपली जनरल गटाची जोडणं आहे बघा. दादा, कोणतं गाव?
ढालगाव आणि बिदोडी.
हा.
ढालगाव आणि बिदोडी.
बैलांची नाव कसे?
हौशी हौशी दोन्ही बी हौशी.
जनरल गटाची जोडणं आहे. गाडीवान कोण आहेत?
रावलीकर.
दादा, कोणतं गाव?
हरिपूर.
हरिपूर.
म्हैसाळ बैजा.
म्हैसाळचा बैजा आणि हरिपूरचा बंड्या.
बंड्या.
कोणत्या गटात आहेत?
दुसऱ्या चौसा.
दुसरा चौसाला. गाडीवान कोण आहेत?
बंडा मगदूम मिरज.
मिरजचे बंडा मगदूम गाडीवान आहेत मित्रांनो या गाडीमध्ये. घोडा बैल, घोडा बैल, घोडा बैल. कोणत्या गावचा बैल आहे?
तासगाव.
तासगावचा.
हा.
कोणत्या गटात आहे गाडी?
घोडा बैल.
घोडा बैल आहे. गाडीवान कोण आहेत?
बबलू बसतो.
बबलू असतो. घोड्याचा पैरा अजून यायचा आहे का? घोडा बैला मित्रांनो ही गाडी आहे. हा घोडा आलेला आहे बघा. ajaybangevlogs. दा, कोणतं गाव?
आमनापूर.
आमनापूर. बैलाचं नाव कसं?
बैजा.
बैजा. पैरं काय?
घोडा बैलाला.
घोडा बैल आहे. तर मित्रांनो, जनरलची एक तर आपल्याला गाडी भेटलेली आहे. अजय बनगे, ajaybangevlogs, Kolhapur. आता चालू आहे लाईव्ह.
हे बघत नाही.
मित्रांनो, जनरलची जोडणं आहे. बाशिंग भवरा.
बाशिंग
बाशिंग भवऱ्याचं मित्रांनो आगमन झालेलं आहे. दादा, पहिलं कोण आहे? कोमुतरांचा कोणता फुल्या वशा. आणि गाडीवान कोण आहेत? बबलू थोडे गाडीवान.
मॅडम चालू.
काय नाव? नाव काय नाव?
काय म्हणला? फुले आणि वशिया.
फुले आणि वशा.
गाडी गेली का?
बेलवडी काय?
तासगाव.
तासगाव.
गाडीला.
मित्रांनो, फुले आणि वशा पण आलेले आहेत तासगावचे आपले. आणि आपले सदी भाऊ पण आले आहेत बघा. हा, गाडीवान कोण आहे काय माहिती आहे? बस थोडे. एक ब्रेक फेल आणि
एक वर्ष.
पहिलं कसं एक ब्रेक फेल म्हणजे आता सुट्टी आहे, म्हणजे ह्याचा एक अनेक पैरे यायचा आहे.
हो, इथं मालक आहे.
बाशिंग भवऱ्या संघ कोण आहेत?
वाशिम मोरंग.
हा,
वाशिम मोरंग कोण आहे?
बघूया आता.
ए.
तुमचा कुठला यातला?
हा.
तुमचा
हे होय.
फुल्या.
हे दोन्ही सगळं आमचं आहे ते दोन्ही.
माझाही घ्या की जरा नंबर घ्या की, मी आता लाईव्हला आहे, मुलाखत घेऊन टाकूया की.
हा. बोला का घ्या की यांचे.
हा, आता नाही, नंतर दिवाळी झाली आता.
घ्या की मालकांचे.
नंबर घ्या की.
मालका नंबर देऊ डायरेक्ट. नंबर घ्या सांगतो मी.
मी आता लाईव्हला आहे हो, मला बॅग जात आहे. मला
मुलाखत घेणार म्हणलं दिवाळी झाल्यानंतर. मालक येत आहेत पण बैल बैल इथं नसतात.
मी तिकडे येणार.
बैल बसतात. तिकडे येणार काय?
हा, मी तिकडे.
8000070270118. Cut करा, कट करा. मला व्हॉट्सअपला फक्त मेसेज आहे करून टाका फक्त. हा, मी नंतर सेव्ह करतो. आता लाईव्ह नाही, त्यामुळे मला काही करता येत नाही. तर मित्रांनो, पाहू आणखीन काय काय पैरे आले आहेत, गाड्या कोणकोणत्या आल्या आहेत. दोन तर आपल्याला टॉपच्या आता गाड्या दिसल्याच. दादा, कोणत्या गटात आहे? जनरलचे. काय बैलांचे नाव कसे?
टारवशा.
हा, फुले आणि टारवशा जनरलची मित्रांनो जोड नाही.
टारवशा.
गाडीवान कोण आहेत? गाडीवान अजून यायच्या त्यांचे मित्रांनो. दानोळीची जोड नाही मित्रांनो ही जनरलची. दादा, कोणत्या गटात आहे? दानोळीची. काय नाव बैलाचं? बैजा. आणि पलीकडचा आहे तो छब्या. कोणत्या गटात आहे गाडी? दुसऱ्या दिवसाला. गाडीवान कोण आहे? तुम्हीच गाडीवान आहे. दुसरा दिवसाचं मित्रांनो गाडी आहे ही.
चला जुबेर.
दादा, कोणतं गाव?
कुंभोज.
कुंभोज. बैलाचं नाव काय?
FZ पाखऱ्या.
FZ पाखऱ्या कुंभोजवरून आलेला आहे मित्रांनो. कोणत्या गटात आहे गाडी?
जनरल घोडाबाई.
जनरल घोडा बैल आहे. जनरल घोडा बैलमध्ये गाडी आहे मित्रांनो. कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? नाही इथंच आहे की.
मालक तुम्ही आहे. अहो, आता की आधी सांगू देत की.
दादा, कोणतं गाव?
कोल्हापूर.
कोल्हापूरचे. बैलांची नाव कशी?
बैलाचं नाव हे नाजूक लक्षा. ह्याच्या नंदी आहे ना, नंदी नंदी
नंदी बकासूर आणि नाजूक लक्षा.
नाजूक लक्षा.
कोणत्या गटात आहे गाडी?
चौथा.
दुसरा दुसराला.
चौथाला सुटणार.
गाडीवान कोण आहेत?
उमाजी पाटील.
उमाजी पाटील. उमाजी पाटील आपल्या ह्याचं काय करण?
करण निगवे करण.
निगवे करण. हे शहरी चौकीन पण मित्रांनो बघा आलेली. Ajay Bange लोक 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 BLO. Ajay Bange, Ajay Bange. दादा, कोणतं गाव?
वाळी कापसूर आहे.
बैलाचं नाव कसं? चिमण्या. कोणत्या गटात आहे गाडी?
घोडाबाई.
घोडा बैल आहे. जनरल घोडा बैल. गाडीवान कोण आहे?
प्रशांत पवार.
तर मित्रांनो, आज जनरल घोडा बैलला जास्त आणि दुसरा चौसाला गाड्या जास्त आलेल्या आहेत. जनरलच्या गाड्या थोड्याच आलेल्या आहेत, 2-3 आणखीन येत आहेत. आता पट्ट्यावर जर किती आहेत त्या तुम्हाला दाखवल्याच आहेत मी.
हा, कर्नूलचा. काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव काय?
सावकार. कोणत्या गटात आहे? घोडा बैल आहे. गाडीवान कोण आहेत? दादा, कोणत्या गावचा बैल हो?
सौंदत्ती.
सौंदर्य. काय नाव?
अशोक खांडेकर हरण्या.
हरण्या. सौंदतीचा हरण्या. कोणत्या गटात आहे? गटात कोणत्या आहे?
गोडाबाई.
घोडा बैल आहे. गाडीवान कोण आहेत?
ज्योती नाईक.
तर मित्रांनो, काल पण इथं ब गटाचं मैदान झालेलं आहे, त्याची काय आपल्याला कल्पना नव्हती, त्यामुळे ती काय अपडेट देऊ शकलो नाही. आज आपल्याला माहित होतं जनरल गटाचं आज मैदान आहे आणि घोडा गाड्या पण भरपूर आलेल्या आहेत इथे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये काय असले सांगा. आणि आपले ND drone पण आलेले आहेत बघा.
आलेले आहेत.
लाईव्ह गेलाय किती बघायला काय?
लाईव्हलाच आहे. 20 जण होते की
हा.
जाते 1500.